नमस्कार, माझं नाव शांताराम गायकवाड, राहणार ओढा. मी वेस्टीजमध्ये सिनियर डिस्ट्रीब्युटर आहे आणि वेस्टीजमध्ये बऱ्याच दिवसापासून काम करतो. आणि मी शिंपी टाकळी या गावात म्हणजे मी मातोश्री कॉलेजला जॉबला आहे आणि माझे मित्र नवनाथ बोडके हे माझ्याबरोबर कॉलेजला आहे तिथे. तर त्यांना काही दिवसापूर्वी मी Agri 82 आणि Agri Humic या प्रॉडक्टची माहिती सांगितली होती का त्याचा वापर केल्याने काय होतं आणि कसा त्याचा वापर करायचा. तर आता आम्ही त्यांच्या शिंपी टाकळी या गावात त्यांच्या शेतावर आलेलो आहे आणि त्यांचे वडील बोडके काका हे तुम्हाला सांगतील का Agri 82 आणि Agri Humic हे कसं त्यांनी वापर केला त्याचा. तर तुम्ही बोला, त्यांना सांगा थोडंसं.
मी मोहन शिवराम बोडके, राहणार शिंपी टाकळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आम्ही या दोन प्रॉडक्टचा वापर पाण्याद्वारे या क्षेत्राला केलेला आहे. तर आम्हाला चांगला फरक जाणवला, फरक खूप व्यवस्थित जाणवला आम्हाला. तर हे वापरायला काही हरकत नाही बुवा, असं चांगलं प्रॉडक्ट आहे. आता आम्ही याची अजून एक दुसऱ्या यांचं दुसरं प्रॉडक्टची आम्ही याला फवारणीसुद्धा करणार आहे.
बरोबर. आणि ते हे आता तुम्ही दुसऱ्या याला याची फवारणी करणार आहे ना तुम्ही?
हो, दुसरं हां.
हां. आणि तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
वापरायला कुठलीही अडचण नाही ना, हरकत नाही आहे.
हां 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 जोरदार आहे.
रिझल्ट खूप जोरदार आहे त्याचे. हां
बघा तुम्ही कसे तुमच्या याला कसे रिझल्ट आलेले आहे बघा.
हां, रिझल्ट चांगले आले.
हां. उपटू काय एक उपटतो. बघा तुम्ही, हा तुमचा कांद्याची ग्रोथ बघा कशी झालेली. हे बघा, मुळं बघा कसे एकदम सगळे त्याचं हे वाढलेलं आहे, मूळ पण वाढलेलं आहे.
हे फक्त 57 दिवसाचं पीक आहे अजून.
हो, साधारणतः हे 2-2.5 एक फुटाचं आहे.
हा, 2.5 फूट.
2.5 फूट जवळपास याची लांबी आहे, 2.5 फूट. बघा तुम्ही कांदा कसा हे झालेला आहे, म्हणजे एकदम हा 2 महिन्याच्या 2
2 महिन्याच्या आतलं पीक, आतलं पीक.
दिवस किती किती दिवसापूर्वीचं हे पीक आहे?
महिन्याच्या आतलं पीक आहे. हां,
हे 28 डिसेंबरची लागण आहे.
28 डिसेंबर म्हणजे आज जवळपास 2 महिने, 2 महिने झाले ना?
28 डिसेंबर.
2 महिन्यामध्ये तुम्हाला आलेले जे रिझल्ट आहे ते अतिशय अप्रतिम आहे, जे की तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हो, 2 महिने. सांगतो, हे प्रॉडक्ट वापरलंच पाहिजे आणि हे जैविक पद्धतीचं असल्यामुळं मालाची बी पोत चांगली झाली आणि जमिनीची सुद्धा
तर आता आपण हे दृश्य पाहिलं शिंपी टाकळी परिसरामध्ये मिस्टर शांताराम गायकवाड आणि बोडके काका यांनी सांगितलं की यांनी जेव्हा Agri 82 आणि ॲग्री ह्युमिकचा वापर केला आणि दाणेदार ह्युमिकचा वापर केला ग्रॅन्युअल्स, त्या टायमाला यांना आलेले हे जे रिझल्ट आहे, तर ह्यावेळेस काका तुम्ही संतुष्ट आहात का हे प्रोडक्ट
चांगले हे ग्रॅन्युअल
हो हो, 100.
वापरून? आता याच्यानंतर आपण याच्यावर वापर करणार ॲग्री नॅनोटेकचा कांद्याची फुगवणसाठी,
ॲग्रोनॉमिक.
साठी बरोबर
हो
तर काय तुम्ही त्याच्यासाठी तयार आहात? आणि प्रोडक्टचे रिझल्ट बघितल्यानंतर तुम्हाला पण विश्वास आला की पुढचे पण प्रोडक्ट अतिशय अप्रतिम रिझल्ट
हो, तयार आहे. हो,
देत बरोबर.
देतील तुम्हाला.
आम्ही इथून पुढं अगदी पहिल्यापासून याचा वापर करण्याची इच्छा आहे आमची, दुसऱ्या पिकापासून.
ओके ओके, तर चालेल, thank you आणि wish you wealth.
हो.
Wish well.
Thank you.